नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती भोकर आवक आली आहे तेवीस क्विंटल, किमान दर दहा हजार शंभर रुपये, कमाल दर दहा हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार चारशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली आहे एक हजार नऊशे क्विंटल, किमान दर दहा हजार रुपये, कमाल दर बारा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण साधारण दर अकरा हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली नऊ क्विंटल, किमान दर एकोणीस हजार रुपये, कमाल दर पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर बावीस हजार रुपये जात आहे. लोकल हळद जिंतूर जिल्हा परभणी आवक आली चौदा क्विंटल, किमान दर दहा हजार रुपये, कमाल दर अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार पाचशे रुपये जात आहे. नंबर एक हळद. सांगली आवक आली आहे पाचशे चौतीस क्विंटल, किमान दर अकरा हजार रुपये, कमाल दर पंधरा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार एकशे पन्नास रुपये जात आहे. राजा.